इचलकरंजीत रुग्णाच्या जीवाशी खेळल्याचा आरोप, दोन डॉक्टरांच्या चौकशीचे आदेश. इचलकरंजी येथील रुग्णाच्या उपचारात दुर्लक्ष व हलगर्जीपणाचे गंभीर आरोप उघड झाल्यानंतर जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख यांनी तात्काळ दखल घेत इचलकरंजीतील डॉक्टर अमित देशमुख व डॉक्टर सौरभ कुलकर्णी यांच्या चौकशीचे आदेश दिले आहेत. महापालिकेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार यांना याबाबतचे पत्र पाठवून तपासाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. या प्रकरणाची तक्रार रुग्ण अमर आदिनाथ कोले यांच्या पत्नी अमृता कोले, राहणार कबनूर, यांनी जिल्हा शल्यचिकित्सक यांच्याकडे ऑनलाईन पोर्टलवरून केली होती. मिळालेल्या माहितीनुसार अमर यांचा दिनांक नऊ एप्रिल रोजी पंचगंगा कारखाना परिसरात अपघात झाला होता. त्यानंतर त्यांना संभाजी चौक येथील पॅराथोपेडिक सर्जन डॉक्टर अमित देशमुख यांच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने त्यांचे सी टी स्कॅन करण्यात आले. त्यात मेंदूमध्ये रक्तस्राव झाल्याने निष्पन्न झाले. पुढे या प्रकरणाची जबाबदारी डॉक्टर सौरभ कुलकर्णी, राहणार गोसावी गल्ली, यांच्याकडे करण्यात आली. मात्र उपचाराअंतीही रक्तस्राव न थांबल्याने रुग्णाच्या नातेवाईकांनी दुसऱ्या रुग्णालयात हलवण्याची विनंती केली. तरीही डॉक्टर देशमुख यांनी डिस्चार्ज देण्यास टाळाटाळ केली असा आरोप केला आहे. अखेर वारंवार विनंती करूनही प्रतिसाद न मिळाल्याने रुग्णाच्या पत्नीने थेट जिल्हा शल्यचिकित्सक यांच्याकडे तक्रार दाखल केली. यानंतर तातडीने दखल घेत डॉक्टर देशमुख आणि डॉक्टर कुलकर्णी यांच्यावर चौकशीचे आदेश देण्यात आलेले आहेत. ग्रामदेवता प्रतिनिधी रफिक मुल्ला, इचलकरंजी.